नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser लोकनीती. एक फार स्पष्ट, साधी, स्वच्छ भूमिका आम्ही अनालायझरवरती आधीपासून घेतलेली आहे की सर्वसामान्य लोकांची जी भावना आहे ती स्पष्ट करायची, ती व्यक्त करायची. वेगवेगळ्या ठिकाणची जी खरी माहिती उपलब्ध असते ती गोळा करून तुमच्यासमोर ठेवायची. ह्याच्यामध्ये आमचा म्हणून काही वेगळा अजेंडा नाही किंवा आम्ही जर काही असं वेगळं मांडणार असू मांडत असू तर तुम्ही ताबडतोब ते चेक करून पाहू शकता आणि जर खरं असेल, योग्य असेल तर ते स्वीकाराल, अन्यथा बाजूला फेका. आता जो एक Video आम्ही काल केलेला होता, निलेश लंके हे जे राष्ट्रवादी Congress चे शरद पवार गटाचे खासदार आहेत, त्यांनी गळ्यात कांद्याच्या माळा घालून तिथे निदर्शनं केली कांद्याच्या भावाच्या बाबतीमध्ये. काही जणांनी खरंच अतिशय प्रामाणिकपणे शंका विचारल्या, मला व्हॉट्सअपवरती पण मेसेज आले, म्हणून आता त्याच्या संदर्भातला दुसरा Video स्पष्टपणे तुमच्यासमोर ठेवतोय. हा विषय थोडासा खोलामध्ये जाऊ. कृषी कायद्याच्या बाबतीमध्ये फार मोठा घोळ आहे आणि निलेश लंके जेव्हा हे म्हणत होते तेव्हा आम्ही आरोप असा केला होता की जे कृषी कायदे शेतकऱ्याच्या मुक्तीसाठी आलेले होते त्या कृषी कायद्यांना तुम्ही विरोध केला, हाणून पाडले आणि आज त्याचे दुष्परिणाम प्रत्यक्ष शेतकरी भोगतोय. ते कसं अगदी थोडक्यात समजून घ्या. एक कृषी कायदा ज्याच्यामध्ये की शेतकऱ्याला व्यापाऱ्यांशी करार करण्याची परवानगी देत होता. आज अडचण अशी आहे की शेतकऱ्यांना त्यांचा शेतमाल कृषी उत्पन्न बाजार समितीतच विकावा लागतो आणि कृषी उत्पन्न बाजार समितीतून मग ते व्यापारी घेऊन बाहेर विकणार. कृषी उत्पन्नाची बाजारपेठ बाकीच्या बाजारपेठेंसारखी मोकळी असावी हा तो आमचा मूळ प्रश्न आहे. आणि कृषी कायद्यातला एक कायदा कृषी उत्पन्न बाजार समितीची मक्तेदारी कृषी उत्पन्न बाजार समिती मोडीत काढत नव्हते, त्यांची मक्तेदारी संपत होते. हे नेमकं शासनाला म्हणजे हे जे सगळे Congress च्या शासनाला खरं तर पटलं नाही, कारण की ह्या सगळ्यावरती त्यांचे मुखंड बसलेले आहेत. म्हणजे सोपं करून सांगतो, कृषी उत्पन्न बाजार समितीचं जे वर्चस्व आहे, मोनोपॉली आहे, एकाधिकार आहे, त्याच्यामध्ये Congress आणि आताचं राष्ट्रवादी ह्याच्यातले बहुतांश लोक म्हणजे Maharashtra पुरता विचार केला तर भारतभर असंच आहे. आणि जे कृषी उत्पन्न बाजार समितीचं सम काय समर्थन करतात ते बदमाशपणांना हे सांगत नाहीत की केरळमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच नाही की जिथं तिथं डाव्यांचं राज्य आहे. त्याच्यामुळे एक कृषी कायदा असं सांगत होता की शेतकऱ्यांना कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जाचातून त्यांची मुक्तता करत होता आणि शेतकऱ्यांना करार करता येत होते. आता दुसरा मुद्दा लक्षात घ्या कराराच्या बाबतीत. एखाद्या शेतकऱ्याने आता त्याचा जो भाव आहे त्या भावाप्रमाणे कुठल्या व्यापाऱ्याशी करार केले तर उद्या बाजारामध्ये भाव कोसळला तरी त्याला त्याचा एक विशिष्ट हमी भाव आपोआपच मिळू शकतो की जो बाकीच्या उत्पादनामध्ये मिळतो. एम एस पी की लीगल गॅरंटी द्या हे म्हणणारे म्हणजे काय म्हणता येईल त्याला अकॅडमिकली चूक कशी आहेत की सरकार देऊ शकत नाही, कारण सरकार हे स्वतः खरेदी करत नाही सगळं. जो प्रत्यक्ष खरेदी करणार आहे त्यानं जर खात्री दिली, त्यानं प्रत्यक्ष तुमचा माल त्या माल आहे पैशाला घेतला तर त्याला किंमत आहे. मी इथं बसून असं म्हणायचं की काय कांद्याला तुमचा म्हणजे भाव मिळाला पाहिजे. प्रत्यक्षामध्ये मी कांदा खरेदी करणारच नाही. जर मी कांदा खरेदी करणार नसेल, जर सरकार पूर्णपणे शेतमालाची खरेदी करू शकत नसेल तर सरकारने एम एस पी दिली काय, एम एस पीची लिगल गॅरंटी दिली का, काही देऊन फरक काहीच पडणार नाहीये. आता निलेश लंके, त्यांचं पक्ष, शरद पवार, हे सगळे लोक जे या एम एस पीच्या लिगल गॅरंटीच्या पाठीमागे लागलेले आहेत त्यांनी याचं उत्तर द्यावं. जेव्हा की सरकार, जगातलं कुठलंही सरकार त्या देशामधला शेतकऱ्याचा माल खरेदी करू शकत नाही. तुम्हाला फक्त गाईडलाईन्स द्यावे लागतात. आणि हे सुद्धा केव्हा घडतं, जर बाजार खुला असेल तर. आज कांद्याचे भाव पडलेले आहेत समजा, या कांद्याचे भाव पडण्यामागं जी कारणं आहेत ती बाजाराशी संबंधित आहेत, लक्षात घ्या. जागतिक बाजारपेठेमध्ये भारतीय कांद्याला किंमत आहे. जर हा व्यापार आयात निर्यात जर खुली राहिली तर आपोआप कांद्याचे भाव स्थिर राहतील. आम्ही मागं दिलेलं आत्ताचं तुम्हाला मी साधं उदाहरण सांगतो, डाळीच्या बाबतीमध्ये ते समांतर उदाहरण आहे म्हणून. डाळीचे भाव सर्व शासनाने इसेन्शियल कमोडिटी ॲक्टमध्ये डाळ टाकल्याच्या नंतर त्याचे भाव फरक होत राहतो. अडीचशे रुपयापासून ते पन्नास रुपयापर्यंत इतका पाचपटीचा फरक गेल्या आठ नऊ वर्षामध्ये आम्ही स्वतः अनुभवलेला आहे, आपण म्हणजे सगळ्यांनी. Maharashtra मध्ये डाळीचे भाव कोसळल्याच्या नंतर पन्नास रुपये दरानं शासनाने डाळ खरेदी करावी म्हणून रांगा लावल्या होत्या शेतकऱ्या. कारण काय, तर डाळ जास्त पिकलेली होती. आधीच्या वर्षात सलग मोठा पाऊस म्हणजे नियमित स्वरूपात पाऊस झाला, डाळ चांगली आली, विशेषतः तुरीची डाळ आपल्या भागामध्ये, आणि भाव कोसळले त्याची. बरं, हे कोसळले नैसर्गिक बाजारपेठेनुसार कोसळले तर आपण समजू शकतो, तसं झालं नाही ते. जेव्हा भाव पुढे नंतर जेव्हा वाढले, अडीचशे रुपयापर्यंत गेले, तेव्हा शासनाने काय हस्तक्षेप केला मग? म्हणजे हा जो सगळा घोळ आहे, कांद्याचे भाव कोसळतात, कांद्याचे भाव चढतात, डाळीचे भाव कोसळतात, डाळीचे भाव वाढतात प्रचंड प्रमाणात. हा कसं काय? मग इतर जे पिकं आहेत जे इसेन्शियल कमोडिटी ॲक्टमध्ये येत नाहीत त्यांचे भाव असे इतके फरक का नाही होत? मी तुम्हाला साधं उदाहरण सांगतो, काही जणांनी विचारलं, ज्यांना समजून घ्यायचे प्रामाणिकपणे त्यांच्यासाठी. डाळ प्रथिनांसाठीचा अतिशय चांगला सोर्स जी व्हेजिटेरियन त्यांच्यासाठी आहे. दुसरीकडे नॉनव्हेजवाल्यांसाठी आपण अंड्याचं उदाहरण घेऊयात, ते प्रथिनच आहेत. अंडे नाशवंत आहेत, डाळ नाशवंत नाही. अंड्याचं स्टोअर करता येत नाही, डाळीचं स्टोअर करता येतं, डाळीचं पीठ करूनही वापरता येतं, अंड्याचं पीठही करता येत नाही, काहीच नाही. असं असताना सुद्धा अंडे जे प्रत्यक्ष नाशवंत आहेत, साठवून ठेवता येत नाही, त्यांचं ट्रान्सपोर्ट, त्याची वाहतूक करणं मुश्किल आहे, तरीही अंड्याचे भाव गेल्या चौदा वर्षामधले मार्केटमध्ये स्थिर कशामुळे आहेत? आता श्रावण आणि ह्या काळामध्ये अंड्याचे भाव कोसळलेले असतात म्हणून कोणीही अंडेवाला रस्त्यावर उतरून आंदोलन करत नाही.
आणि नंतर थोडेसे चढलेले असतात. एकूण सगळा जर हिशोब केला तर गेल्या चौदा वर्षांमध्ये दोन हजार दहा पासूनचं मी तुम्हाला आवर्जून सांगतो, त्याचा डाटा आमच्याकडे उपलब्ध आहे. म्हणून अंड्याच्या भावामध्ये बाकीच्या बाजारपेठेतल्या महागाईच्या ह्याच्याप्रमाणे थोडीफार वाढ झालेली आहे, फक्त इतकंच. म्हणजे जी गोष्ट सरकारच्या हस्तक्षेपाच्या शिवाय मुक्त आहे, प्रथिनाला प्रथिनच देतो मी उत्तर, पुन्हा दुसऱ्या ह्याचं उदाहरण देत नाही. त्याचे भाव स्थिर राखण्यामध्ये मार्केट म्हणजे तुम्ही ग्राहक, तयार करणारा म्हणजे उत्पादक आणि ते सगळ्या ह्याच्यामध्ये काम करणारा व्यापारी, ते ट्रान्सपोर्टर सगळे आले, हे सगळे घटक मिळून ती बाजारपेठ व्यवस्थित पद्धतीनं विकसित करतात. आज मोठ्या मोठ्या पोल्ट्रीमधून जसं अंड्याचं उत्पादन होतं त्याच पद्धतीनं अगदी घरोघरी गावठी कोंबड्या ज्या आहेत ना त्याचं त्या अंड्याचं उत्पादन पोल्ट्रीमध्ये होत नाही. आज तुम्ही कुठल्याही छोट्या मोठ्या जे आठवडी बाजार भरतात किंवा आता भाजीवाले सुद्धा त्याच्यातले काही जण आवर्जून ते लालसर रंगाचे गावठी अंडे त्याच्याकडे विक्रीला ठेवतायत. हे कुठून गोळा केले? फार मुश्किल आहे गोळा करणं. ती जी अंडी गाव दे म्हणजे गावभर फिरते अंडे देत किंवा तिचे मोजकी त्या सगळ्या ठिकाणापासून तो जो कोणी माणूस त्या कोंबडीला पाळलेला आहे तो ते कलेक्ट करणार, मग ते सगळं गोळा करायचं, ते क्रेटमध्ये भरायचं आणि आणायचं. हे सगळं त्रासदायक गोष्ट आहे. तरीही अंड्याचे भाव स्थिर आहेत. आणि इसेन्शियल कमोडिटी ऍक्ट लावला, बाकी सगळं केलं तरी तुम्हाला डाळीचे भाव स्थिर ठेवता नाही आले, तुम्हाला कांद्याचे भाव स्थिर ठेवता नाही आले. म्हणून हा साधा मुद्दा आहे की बाजारपेठेचं स्वातंत्र्य जर तुम्ही शेतकऱ्याला देताल तर हे विषय येणार नाहीत, पण ते तुम्हाला द्यायचं नाही कारण की त्याच्या उरावर तुम्ही बसलेला आहात. हा तो मूळ साधा मुद्दा आहे. उसंतवाणी. शेतमालाचा हा करुनिया वांधा, गळ्यामध्ये कांदा संसदेत. लंकेंची नौटंकी फुकाचाच डंका, पेटवून लंका शेतीचाच. काकाच केंद्रात मंत्री दीर्घकाळ, शेतमाल हाल त्यांच्यामुळे. कृषी कायद्यांना हाणून पाडले, मातीत गाडले कृषीहित. अजूनही तीच भीकवादी भाषा, स्वातंत्र्याची दिशा हुकलेली. बाजारपेठेचे स्वातंत्र्य ना देती, तोंडालाच माती कुणब्याच्या. कांत म्हणे आधी खोटू घोटून या गळा, काढतीही गळा शेतीसाठी, काढतीही गळा शेतीसाठी. काही जणांना असं वाटेल की तुम्ही सत्ताधाऱ्यांना सोडून ह्या विरोधकांना का बडवायला, तर विरोधकांची नीती ती तशीच आहे शेतीविरोधी. सत्ताधाऱ्यांनी किमान कृषी कायदे आणले, कृषी कायदे पास करून दाखवले, ही निदान हिंमत तरी त्यांनी दाखवली. नाहीतर आधीच्या पासून शासनाच्या सगळ्यांचं धोरण हे शेतकऱ्यांच्या विरोधातच राहिलेलं आहे. एम एस पी की लीगल गॅरंटी सारख्या भीकवादी मागण्या फक्त यांच्याकडून केल्या जातात, हा आमचा आक्षेप आहे. त्याच्यापेक्षा आम्हाला स्वातंत्र्य द्या. पोपटाला पिंजऱ्यामध्ये बांधून ठेवायचं, पेरू द्यायचा, मिरची द्यायची, त्याचे डाळिंबाचे दाणे द्यायचे, हे सगळे कौतुक करायचे, पण पिंजऱ्याचा दरवाजा उघडा करायचा नाही. या पद्धतीने हे सगळं चालू आहे.
तुम्ही शेतमालाचा हा पोपट बांधून ठेवलेला आहे, त्याचे नखरे म्हणून बाकीच्या सगळ्या गोष्टीसाठी तुम्ही दाखवायला म्हणून आम्ही त्याला कसं पेरू देतो, त्याला कशी कैरी देतो, त्याला कसं काय तुम्ही डाळिंबाचे दाणे देतो, हे सगळं सांगतात. एम एस पी की लिगल गॅरंटी मागतात वगैरे. पण प्रत्यक्षामध्ये तो बाहेर पडून आकाशामध्ये स्वैरपणे फिरू शकतो, मोठी मजल मारू शकतो, कारण की पिंजऱ्याचं दार उघडं पाहिजे. पण ते मात्र नेमकं आम्ही उघडं तयार उघडं करायला तयार नाही. शेतकऱ्याच्या हिताचा गळा दाबणारे जे आहेत त्याच्यामध्ये Congress, राष्ट्रवादी Congress, शरद पवार तर केंद्रामध्ये सगळ्यात दीर्घकाळ मंत्री होते. इतकं दहा वर्ष कोणालाच केंद्रामध्ये कृषी मंत्रीपद लाभलेलं नाही. त्याच्यामुळे ह्या धोरणाचं आणि आजही हेच धोरण चालू ठेवण्यामध्ये ह्यांनी आंदोलनं करून दबाव टाकून ह्या शासनाला भाग पाडलेला आहे. म्हणून आमचा त्यांच्यावरती विरोधक असून सुद्धा आरोप आहे, कारण की हे अजूनही त्याच पद्धतीनं आतंक रस्त्यावरती मांडतात. शेतकऱ्याच्या हिताची गोष्ट केली की नेमके त्याच्या विरोधामध्ये ही सगळी आंदोलनं उभी राहतात. त्याच्यामुळे हे पाप Congress चं, राष्ट्रवादी Congress चं आणि शरद पवारांच्या सारखंच आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.